आपल्या केज विधानसभा मतदारसंघाच्या अ, कार्यशील आणि लाडक्या आमदार सन्माननीय सौ नमिताताई अक्षय मुंदडा यांच्या संकल्पनेतून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत अ, ज्या लाभार्थी महिला आहेत त्यापैकी एकही अ, लाभार्थी महिला वंचित राहू नये यासाठी पूर्ण केज मतदारसंघामध्ये नियोजन केलेलं आहे. मागच्या काही दिवसापासून वेगवेगळ्या ठिकाणी कॅम्प आयोजित करण्यात येत आहेत. आजही अ, विविध ठिकाणी कॅम्पचं आपल्या अंबाजोगाई शहरामध्ये आयोजन केलेलं आहे. विमलनाथ अ, जैन मंदिर असेल, अ, म्हणजे जैन गल्लीसाठी, त्याचबरोबर धनगर गल्लीमध्ये, गांधीनगर या एरियामध्ये अ, मोफत म्हणजे अर्ज ऑनलाईन करण्यासाठी कॅम्पचं आयोजन केलेलं आहे. त्याचबरोबर केज शहरामध्ये खुरेशी शादीखाना दर्ग्याजवळ म्हणजे भीमनगर, शांतीनगर, अल्लाउद्दीन नगर, कुरेशी मोहल्ला, दर्गा रोड, सुरडी गल्ली या ठिकाणच्या महिलांना मोफत फॉर्म भरता येतील अशी व्यवस्था केलेली आहे. त्यानंतर मोंढा, कळंब रोड, केज या ठिकाणी सुद्धा रोजा मोहल्ला, फुलेनगर, शिवाजीनगर, कामगारनगर, कळंब रोड या ठिकाणच्या पात्र महिलांना अ, मोफत ते अर्ज भरता येतील. त्यानंतर मुक्ताई मंगल कार्यालय या ठिकाणी अ, कॅम्प आयोजित करण्यात आलेला आहे. त्या ठिकाणी आजिजपुरा, शुक्रवार पेठ, लोंढे गल्ली, हनुमान गल्ली, बाराबाई गल्ली, शनी मंदिर, पाटील गल्ली, कुंभार गल्ली या ठिकाणच्या पात्र महिला अ, अर्ज त्या ठिकाणी आपले दाखल करतील. त्याचबरोबर हनुमान मंदिर, कानडी रोड, केज या ठिकाणीही कॅम्पचं आयोजन केलेलं आहे. क्रांतीनगर, समर्थनगर, वकीलवाडी, कोकित शहापीर, प्रशांतनगर या ठिकाणच्या महिला अ, ना त्या ठिकाणी अर्ज भरता येईल. त्याचबरोबर शिक्षक पतसंस्था उमरी रोड, केज या ठिकाणी धनगर गल्ली आणि शिक्षक कॉलनीतील जी पात्र महिला आहेत त्यांना ऑनलाईन अर्ज भरता येणार आहे. म्हणजे केज असो किंवा अंबाजोगाई असो, या दोन्ही ठिकाणी एकही पात्र महिला वंचित राहू नये यासाठी आपल्या केज मतदारसंघाच्या आमदार सन्माननीय सौ नमिताताई अक्षय मुंदडा आणि आपल्या सगळ्यांचेच ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय नंदकिशोरजी मुंदडा काकाजी, त्याचबरोबर अक्षय भैया मुंदडा यांच्या वतीनं वसुंधरा सेवा प्रतिष्ठानचे आणि भारतीय जनता पक्षाचे सर्व कार्यकर्ते अ, या पात्र लाभार्थी महिलांचे मोफत ऑनलाईन अर्ज भरून घेण्याचं काम करत आहेत. आपल्या मतदारसंघातली एकही पात्र महिला या योजनेपासून वंचित राहता कामा नये यासाठीच आपल्या आमदार सौ नमिताताई मुंदडा प्रयत्नशील आहेत. धन्यवाद. सर्व लाभार्थी महिलांनी या आयोजित केलेल्या विविध ठिकाणच्या कॅम्पमध्ये जाऊन आपले ऑनलाईन अर्ज करावेत. धन्यवाद.